राग, लोभ आणि वासना या तीन गोष्टींचं भूत एखाद्याच्या मानगुटीवर बसलं की माणूस कोणत्या थराला जाईल काही सांगता येत नाही. त्याचा प्रत्यय गोव्यामध्ये आला. प्रसिद्ध परफ्यूम एक्सपर्ट मोनिका घुरडे यांची हत्या करणाऱ्या राजकुमारनं आता धक्कादायक खुलासा केलाय. त्याला अटक केल्यानंतर मोनिकाच्या हत्येचा घटनाक्रम ऐकून आता पोलिसांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली आहे.
सूडबुद्धी, पैसा आणि वासना. गोव्यातली प्रख्यात परफ्यूम एक्सपर्ट मोनिका घुरडेची हत्या याच तीन कारणांसाठी झाल्याची कबुली आरोपी राजकुमार सिंगनं दिली आहे.
मैम का मर्डर मैंने किया था.
तुम्हारा नाम क्या?
राजकुमार.
ओके, गांव किधर?
पंजाब.
गोव्यातल्या सांगोल्डा परिसरातील सपना व्हॅली या इमारतीमध्ये मोनिका राहायची. या इमारतीच्या सुरक्षा रक्षकांमध्ये मूळचा हरियाणाचा 21 वर्षीय राजकुमार देखील होता. एके दिवशी मोनिकाच्या घरातून हरवलेली छत्री राजकुमारकडे सापडली. त्यानंतर इमारतीच्या रहिवाशांनी राजकुमारला कामावरून काढण्याची मागणी केली आणि यामुळेच राजकुमारला कामावरून काढून टाकण्यात आलं.
राजकुमारला पहिल्या दिवसापासूनच मोनिकाचं आकर्षण होतं, पण तिच्यामुळेच आपली नोकरी गेल्याचा रागही त्याच्या मनात खदखदत होता आणि त्याचाच बदला घेण्यासाठी त्यानं प्लॅन रचला.
मोनिका त्या दिवशी आपल्या घरी होती. कामाचा बहाणा करून राजकुमार तिच्या घरी आला. मोनिकाने दार उघडताच राजकुमारनं तिला धक्का दिलं आणि घरात प्रवेश केला. चाकूचा धाक दाखवून राजकुमारनं मोनिकाकडनं पैसे आणि ATM लुटलं. पण इतक्यावरच त्याला समाधान झालं नाही.
राजकुमारनं मोनिकाचे हातपाय बांधले, तिला 3 ब्ल्यू फिल्म्स दाखवल्या आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कारही केला आणि अखेर तिचे तोंड उशीने दाबून तिची हत्या केली. मोनिका मूळची महाराष्ट्रातली होती, पण सध्या तिचं वास्तव्य गोव्यात होतं. देशातली नामवंत परफ्यूम एक्सपर्ट अशी तिची ओळख होती. त्याआधी ती एक यशस्वी फोटोग्राफरही होती. जे जे स्कूल ऑफ आर्ट या प्रख्यात संस्थेची ती विद्यार्थिनी होती.
हत्येनंतर राजकुमार फरार झाला. बंगलोरमध्ये राजकुमारनं मोनिकाच्या पैशांवर ऐश केली. तो बंगलोरमध्ये असल्याची टीप मिळाली आणि गोवा पोलिसांनी त्याला बंगलोरमध्ये अटक केली. अटकेनंतर पोलिसांनी राजकुमारच्या ताब्यातून मोनिकाचं ATM card देखील जप्त केलं.
आधी मुंबईतली पल्लवी पुरकायस्थ आणि आता गोव्याची मोनिका घुरडे, दोन्ही प्रकरणात सुरक्षा रक्षकांचाच हात असल्याचं समोर आलंय. त्यामुळे रक्षकच जर भक्षक ठरत असतील तर ती बाब चिंतेची आहे. गणेश ठाकूर, ABP MAJHA, Mumbai.